सर्वांना नमस्कार, Fakt Shikshan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, Student Portal वर इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची नोंदणी आपली करणं बाकी आहे बऱ्याच जणांची. तर नेमकं ती नोंदणी कशी करावी? आपल्याला शैक्षणिक सत्र 2022-23 साठी विद्यार्थी पहिलीला प्रवेशित झालेली, मग हे प्रवेशित झालेले विद्यार्थी आपण नोंदणी कशी करायची? कारण आपण जे गेल्या वर्षी पहिली ते पुढचं अगदी दहावीपर्यंतचे लेकरं असतील आपली, त्यांचे आपण प्रमोशन केले, प्रमोशनना ते लेकरं पुढे गेले असतील, मग या वर्षीच्या लेकराची नोंदणी कशी करायची? ही नोंदणी करत असताना आपल्याला इथं आपल्या शाळेचं Student Portal वर लॉग इन करून एक Excel सीट डाउनलोड करावं लागते. ती Excel सीट कशी डाउनलोड करायची? ती Excel सीट डाउनलोड केल्याच्या नंतर त्या Excel सीटमध्ये माहिती कशी भरायची? ती माहिती भरल्यानंतर सगळे आपल्या जे पहिलीला विद्यार्थी प्रवेशित झालेली आहे त्यांची सगळी माहिती भरल्याच्या नंतर CSV मध्ये ती Excel सीट आपल्याला कन्व्हर्ट करावं लागते आणि CSV मध्ये ती माहिती कन्व्हर्ट केल्यानंतर, ती Excel सीट कन्व्हर्ट केल्यानंतर प्रत्यक्षामध्ये ती Excel सीट पुन्हा आपल्या स्कूल पोर्टलवर जाऊन ती माहिती कशी अपलोड करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी माझी आपणास नम्र विनंती की माझ्या Fakt Shikshan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे तुम्हाला नवनवीन व्हिडिओ सहज मिळत जातील. तर मित्रांनो, चला आपण प्रत्यक्षामध्ये ऑनलाईन जाऊया. तत्पूर्वी आपण जर इथले आपले विद्यार्थी जर आपण प्रमोशन केलेले नसतील, बघा या शाळेनं जी आहे आता या शाळेत दाखवत आहे मी साधन व्यक्ती असल्यामुळे मला तर शाळा नाही, परंतु इथं जी शाळा दिसत आहे बघा या शाळेनं काय केलेलं आहे, यांनी यांचे सगळे विद्यार्थी प्रमोशन केलेत, इकडे गेलेत पुढं दिसतंय तुम्हाला इथं प्रमोशनमध्ये दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी. पहिलीचा वर्ग दिसतोय का इथं? शैक्षणिक सत्र 2022-23 मध्ये नाही दिसत. आणि इथं 21-22 मधले सगळे विद्यार्थी त्यांनी प्रमोशन केले म्हणून इथं निरंक झालेलं आहे. म्हणजे गेल्या शैक्षणिक सत्रातील विद्यार्थ्याचे प्रमोशन जर आपण केले नसतील तर सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे आपलं इयत्ता पहिलीचे विद्यार्थी जोडण्याच्या पूर्वी ते आपण अगोदर प्रमोशन करून घ्या. असं प्रमोशन झाल्यावर आपण इथं पहिलीचे विद्यार्थी नोंदवणार आहोत. तर चला आपण प्रत्यक्षात ऑनलाईन जाऊ आणि ऑनलाईन जाऊन बघूया की कशी Excel सीट डाउनलोड करायची, त्यामध्ये माहिती कशी भरायची, ती माहिती जर भरताना चुकली असेल तर ती दुरुस्त कशी करायची, ती Excel सीट प्रत्यक्षात CSV मध्ये कन्व्हर्ट कशी करायची आणि ती पुन्हा आपल्याला या वेबसाईटवर येऊन Student Portal च्या अपलोड कशी करायची, म्हणजे आपले इथं विद्यार्थी कसे दिसतील याविषयी आपण सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला मित्रांनो, आपण सर्वप्रथम आता मित्रांनो आपण ऑनलाईन आलेलो आहोत. मी गुगल क्रोममध्ये आलेलो आहोत, तुम्ही कुठल्याही क्रोममध्ये जा. आपण इथं याच्यामध्ये आलो की प्रत्यक्षामध्ये इथं Student Portal असं जरी आपण टाईप केलं तरी आपण प्रत्यक्षामध्ये आपल्याला ज्या वेबसाईटवर जायचं आहे Student Portal च्या त्या वेबसाईटवर आपण जाऊ शकतो. म्हणजे बऱ्याच जणांच्या हे लक्षात राहत नाही. हे बघा, ही वेबसाईट आहे student.maharashtra.gov.in, या पोर्टलवर आपल्याला यायचं, ही वेबसाईट आहे. आता इथं आलो, इथे आल्याच्या नंतर आपल्याला इथं आपल्या शाळेचा UDISE code, आपल्या शाळेचा पासवर्ड भरायचा आहे लॉग इन करण्यासाठी. आणि इथं आपल्याला हा जो इथं कॅप्चा दिलेला आहे, हा कॅप्चा भरायचा आणि हा कॅप्चा भरून आपल्याला आपल्या शाळेचं इथं लॉग इन करायचं आहे, कारण आपल्या शाळेची प्रत्यक्षात नोंदणी झालेली आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे, लॉग इन. आपण कॅप्चा भरला, लॉग इन केलं. लॉग इन केल्याच्या नंतर आपण या आतमध्ये लॉग इनवर क्लिक केलं की आपण आतमध्ये या पेजवर येऊ. या पेजवर आलोत मित्रांनो. आता इथे आल्याच्या नंतर बघा इथं आपल्याला सूचना आलेल्या आहे. ही सूचना वाचून आपण प्रत्यक्षामध्ये आत गेलो. इथं बघा, इथं आपल्याला पहिलीच्या विद्यार्थ्याची नोंदणी करायची आणि सध्या इथं जी पटसंख्या आहे, आपण यापूर्वी देखील पाहिलं की सध्या जी पटसंख्या आहे ती पटसंख्या कोणती आहे की ती पटसंख्या आपली पहिलीचे विद्यार्थी सोडून पटसंख्या आहे. म्हणून इथं बघा Excel वर जायचं. इथं Excel दिसतं, या Excel वर या. नंबर 1ला जिथं डाउनलोड पर्सनलवर क्लिक करायचं केलं, या इथं आपण क्लिक केलं की आपल्या पुढं पुन्हा असं पेज ओपन होईल. आता बघा इथं वर्ग निवडायचा आहे. वर्ग निवडता वेळेस अर्थात आपण पहिलीच्या वर्गासाठी करत आहोत आणि वर्ग निवडून आपल्याला इथं मित्रांनो डाउनलोड फाईल यावर क्लिक करायचं. डाउनलोड फाईल यावर क्लिक करता क्षणी आपल्याला इथं एक दोन फाईल डाउनलोड होताना दिसतील. या दोन्ही फाईल डाउनलोड झाल्यात मित्रांनो. या दोन आपण प्रत्यक्षामध्ये एकच याच्यावर क्लिक केलं होतं, मात्र दोन फाईल ओपन होतात. त्या दोन्ही फाईल ओपन होऊन द्यायच्या. त्या फाईल ओपन झाल्याच्या नंतर आपण इथं पुढं जाणार आहोत आणि पुढं कुठं जायचं आहे आता आपल्याला की ते जिथं फाईल आपली डाउनलोड झालेली आहे तिथं जायचं आहे आणि आपलं खरं काम तिथं आहे आता. तर बघूया आपण तिथं काय काम आहे आपलं. तर बघा आपण आता प्रत्यक्षात डाउनलोडमध्ये जाणार आहोत. आपण डाउनलोडमध्ये जाऊया. आपण डाउनलोडमध्ये आपल्याला ज्या फाईल दिसतील आता त्या आपल्या, हे बघा ह्या आता डाउनलोडमध्ये ह्या फाईल आहे. तर ह्या फाईलला आपल्याला हिला हात नाही लावायचा, ती सपोर्ट आहे तिला. तर आपली ही Excel सीटची काम आहे आपल्याला. आपण सगळ्यात अगोदर आता Excel सीट ओपन करूया. Excel सीट ओपन करत आहोत आपण. ही Excel सीट ओपन झाली मित्रांनो. आपण बघत आहोत पहिलीच्या विद्यार्थ्याची नोंदणी कशी करायची हे बघत आहोत आपण. आणि त्याच्यासाठी आपण Excel सीट आपल्या स्टुडंट पोर्टलवरून डाउनलोड केली. आपल्याला आता इथं ओपन केल्याच्या नंतर ही Excel सीट ओपन केल्यानंतर इथं काहीच काम करता येणार नाही. त्याच्यासाठी आपल्याला इनेबल एडिटिंगवर क्लिक करावं लागेल. याच्यावर क्लिक केलं आपण, त्यानंतर अजून पुन्हा एकदा आपल्याला क्लिक करावं लागेल. हे बघा इनेबल कंटेंट इथं असा मेसेज येतो इथं दुसरा, याला पण आपण क्लिक करायचं आणि याला क्लिक केल्याच्या नंतर ह्या पद्धतीनं आपल्या पुढं चित्र इथं दिसेल मित्रांनो. अतिशय साधं सोपं आणि सरळ काम आता आपल्याला करायचं आहे. इथं तीन टॅब दिसत आहे आपल्याला, एक दिसत आहे Ncert, एक दिसत आहे अपडेट आणि एक दिसत आहे डिलीट. या तिन्ही टॅबचं काम असं आहे मित्रांनो, Ncert म्हणजे आपल्याला पहिलीच्या विद्यार्थ्याची एका एका विद्यार्थ्याची नोंदणी करायची, ती ह्या टॅबच्या माध्यमातून करायची. अपडेटचं काम असं आहे मित्रांनो, नोंदणी करत असताना माझे पहिलीला 10 विद्यार्थी आहे किंवा 15 विद्यार्थी, जे काही विद्यार्थी असेल, एखाद्या विद्यार्थ्याची माझ्याकडून स्पेलिंग चुकली, नाव चुकलं किंवा जन्मतारीख चुकली, जे काही चुकलं असेल तर ते आपण इथं येऊन अपडेट करू शकतो.
त्यानंतर डिलीट टॅबचं असं काम आहे मित्रांनो, नोंदणी करत असताना एखाद्या विद्यार्थ्याची माझ्याकडून डबल नोंदणी झाली, दोनदा एंट्री झाली, तर ती डिलीट मारायसाठी हे डिलीट टॅब काम करतं. तर सगळ्यात अगोदर आपण Ncert म्हणजे विद्यार्थ्याची नोंदणी कशी करायची हे पाहू. आपण नोंदणीवर जाणार आहोत, इन्सर्टवर आलो. इन्सर्टवर क्लिक करता क्षणी आपल्या पुढे या पद्धतीनं टॅब ओपन झालेला आहे. आपल्या पुढे या पद्धतीनं टॅब ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला इथं ह्या टॅबवर माहिती भरायची. काही काय माहिती आहे बघा, नाव माहिती बघूया आपण, एक एक माहिती पाहू. बघा, नेम ऑफ the student, इथं विद्यार्थ्याचं पहिलं नाव, त्यानंतर वडिलाचं नाव, इथं आडनाव, डेट ऑफ बर्थ विद्यार्थ्याचं जन्मतारीख व महिना आणि वर्ष, जेंडर विद्यार्थ्याचं जेंडर, विद्यार्थ्याच्या आईचं नाव, विद्यार्थ्याचा धर्म, विद्यार्थ्याचा जात, त्यानंतर अर्थात पहिलीचा वर्ग आहे, त्यानंतर डिव्हिजन अ ब क जे काही डिव्हिजन असते ते डिव्हिजन, जनरल रजिस्टर नंबर विद्यार्थ्याचा जो काय असेल तो जनरल रजिस्टर नंबर इथं टाकायचा, डेट ऑफ ॲडमिशन विद्यार्थ्याचा शाळेमध्ये तुमचा प्रवेश कधी झाला, दिवस, महिना आणि वर्ष, अर्थात 2022चा आपण भरतोय म्हणजे वर्ष 2022 येईल. या पद्धतीनं आपण सगळं करून हा डाटा सेव्ह करणार आहोत. उदाहरणार्थ मी एका विद्यार्थ्याची माहिती तुम्हाला भरून दाखवतो मित्रांनो, इथं बघूया आपण कशी माहिती. इथं सगळी माहिती भरली मित्रांनो आपण या विद्यार्थ्याची, एका विद्यार्थ्याची माहिती भरली, त्याचं पूर्ण नाव लिहिलंय, त्याची जन्मतारीख लिहिली, त्याचं जेंडर लिहिलं, त्याच्या आईचं नाव, हे सगळी सगळी माहिती भरलेली, जी जी माहिती विचारली ती माहिती भरल्यानंतर याला आपण सेव्ह म्हणू मित्रांनो. याला सेव्ह म्हटलं की रेकॉर्ड इंटरनल सक्सेसफुल रेकॉर्डची एंट्री झालेली आहे असं म्हटलंय त्यांनी. आणि बघा इथे आपण जर पाठीमागे गेलो ना मित्रांनो, तर पाठीमागे आपल्याला इथं हे बघा 1502 जनरल रजिस्टर नंबरला आपल्याला इथं नोंदणी झालेली दिसायला लागली. आणि आपण प्रत्यक्षामध्ये आता पुन्हा याला म्हणजे क्लोज करू शकतो. याला क्लोज करून आपल्याला पुन्हा नवीन एंट्री करायची असली तर पुन्हा आपण याला इंटर म्हणायचं. या पद्धतीनं आपण पुन्हा इंटर करू शकतो नवीन विद्यार्थ्याची. अशी प्रत्येक विद्यार्थ्याची आपण एंट्री करत. आता आपण प्रत्यक्षामध्ये जी इथं अपडेट हा जो इथं टॅब आहे, ह्या टॅबचं काम काय आहे ते बघूया. बघा अपडेटवर क्लिक केलं. अपडेटवर क्लिक केल्याच्या नंतर आता आपण इथं असं गृहीत धरा की मी माझ्याकडे पहिलीचे 20 विद्यार्थी, 20 विद्यार्थ्याची नोंदणी केलेली आहे आणि माझ्या असं लक्षात आलंय ही पाठीमागे Excel सीट बघितल्यावर की अरे इथं माझ्याकडून 2 विद्यार्थ्यांची नोंदणी करताना चूक झालेली, मग ही चूक माझ्याकडून झाली, ही चूक मला दुरुस्त करायची तर मी काय करायचं बघा. तर बघा इथं जे आहे इथं यावर क्लिक करायचं, जनरल रजिस्टर नंबर यावर क्लिक केलं. आता आपण इथं सध्या एकाच विद्यार्थ्याची नोंदणी केली म्हणून आपल्याला 1502 दिसायलं. आपण 10, 15, 20 जे काय विद्यार्थी असतील त्याची नोंदणी केली असेल तर इथं दिसेल. याच्यावर क्लिक करायचं 1502 वर आणि गेट डाटावर क्लिक केलं मित्रांनो की आपण 1502च्या विद्यार्थ्याची जी जी माहिती भरलेली ती सगळी माहिती इथं ओपन होते. आणि आता आपल्याला काय करायचंय, जी काय माहिती समजा असं गृहीत धरा त्याची आपल्याकडून जन्मतारीख चुकलेली तर आपण जन्मतारीख दुरुस्त करू शकतो. जे काय असेल, जे चुकलं आपल्याकडून किंवा त्याची इथं जन्मतारीख चुकलेली किंवा त्याचं इथं प्रवेशाची तारीख चुकलेली, त्याचं जे काय आपल्याकडून चुकलं ते आपण इथं अपडेट करू शकतो आणि अपडेट करून आपण रेकॉर्ड सक्सेसफुल झालेला आहे असं म्हणत आहे. आणि आपण मित्रांनो इथून पुन्हा बाहेर निघायचं. इथून बाहेर येऊन डिलीट ऑप्शन देखील डबल नोंदणी झाली असेल तर यासाठी करायचं आहे. आता आपण काय करूया, सगळ्यात अगोदर असं गृहीत धरा आपण इथं विद्यार्थ्याची नोंदणी केलेली, विद्यार्थ्याची जी नोंदणी केली ती याच्यामध्ये नोंदणी आलेली आहे आपल्या विद्यार्थ्याची. जे काय आता इथं आपण एकच विद्यार्थ्याची नोंदणी केली म्हणून आपल्याला इथं एकच विद्यार्थी दिसत आहे. मात्र प्रत्यक्षामध्ये इथं तुमचे जर सगळे विद्यार्थ्याची नोंदणी केली तुम्ही तरी दिसेल, किंवा तुम्ही सुरुवातीला तुमचे 10 ॲडमिशन झाले, 10 विद्यार्थ्याची नोंदणी केली तुम्ही, नंतर पुन्हा 2-3 आले तर 2-3 विद्यार्थ्याची पण नोंदणी करू शकता. आता आपल्याला पुढं काय करायचं बघूया. आता पुढं फाईलवर जा, आपण फाईलवर जाऊया. फाईलवर जाऊन सेव्ह ॲजमध्ये जायचं. सेव्ह ॲजमध्ये आलो तर आपण तर त्याला आपण डाउनलोडमध्येच आपण त्याला सेव्ह ॲज करणार आहोत. सेव्ह ॲज करत असताना बघा इथं जे फाईलला नाव आहे त्या नावाला आपण हात लावायचा नाही, जे नाव आहे ते नाव तसंच राहून द्यायचं. त्यानंतर खाली इथं एक हे इथं आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथं बघा याच्यावर क्लिक करून आपल्याला इथं जायचं आहे मित्रांनो, CSV, delimited याच्यावर क्लिक करायचं आहे आणि याला क्लिक करून याला आपल्याला सेव्ह म्हणायचं आहे मित्रांनो. याला आपण सेव्ह म्हणलं की ते आपल्याला परमिशन मागतं, येस म्हणायचं त्याला आणि येस म्हणल्यानंतर आपण इथून आता ही फाईल बाहेर यायचं. आपण आलो बाहेर सेव्ह करून, बाहेर आल्यानंतर ओके आपण बाहेर आलोत. आता बाहेर आल्याच्या नंतर बघा काय झालं. आता आपल्याला इथं आपल्याला पुन्हा इथं जी फाईल दिसत आहे ही फाईल आहे आपण काम केलेली फाईल, आत्ता काम केलेली तुम्हाला दिसत असेल आता ही फाईल इथं. आता आपण बघा काय करायचं आहे. आता आपण पुन्हा आपल्या याच्यावर जायचं, Student Portal वर जायचं आहे आपण आणि Student Portal वर आपण जाऊन आता आपल्याला इथे बघा पुन्हा Excel वर आलोय आपण. डबल Excel वर येऊन आपण मगाशी डाउनलोड पर्सनल क्लिक केलं होतं आणि फाईल डाउनलोड केली होती. आता आपल्याला अपलोड पर्सनलवर क्लिक करायचं आहे. ओके, दिसतंय अपलोड, ह्या अपलोडवर क्लिक करायचं आहे. अपलोडवर क्लिक करत असताना आता आपल्याला ते म्हणून चूज फाईल, चूज फाईल, कोणती फाईल आता आपल्याला चूज करायची. डाउनलोडमध्ये दोन फाईली दिसत्या तुम्हाला, एक फाईल आपण ही डाउनलोड केलेली आणि दुसरी फाईल आपण ज्या फाईलचा आपण CSV मध्ये कन्व्हर्टर केलेली आहे, ज्या फाईलमध्ये आपण एंट्री केलेली आहे त्या फाईलवर क्लिक करायचं, ती फाईल ओपन करायची आणि ही फाईल ओपन करून मित्रांनो प्रत्यक्षामध्ये ती अपलोड होईल इथं. आणि अपलोड झाल्याच्या नंतर आपल्याला इथं पहिलीच्या विद्यार्थ्यांचा डाटा दिसायला लागेल, पहिलीचे विद्यार्थी दिसायला लागतील. इथं आपल्याला सगळे पहिलीचे विद्यार्थी दिसायला लागतील आपल्या स्टुडंटमध्ये. या पद्धतीनं आपण स्टुडंट माहिती इथं प्रत्यक्षामध्ये आपल्याला मित्रांनो पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया, तोपर्यंत.